श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाला सर्वप्रथम नमस्कार करून मी माझ्या उपनिषदासारख्या अत्यंत गहन परंतु अत्यंत आवश्यक असलेल्या अशा या मानवी जीवनाच्या पायाभरणीच्या तत्वज्ञानाला वंदन करून त्याचं वाचन मी करीत आहे. उपनिषद म्हणजे मानवी मूल्याची एक गंगोत्री आहे आणि ती आपल्या ऋषीमुनींना आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या उपनिषदाला हात घालून या कठोपनिषदातील नचिकेता आणि यमाचा संवाद, जो मानवाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी आणि प्रत्येक व्यक्तिमत्वासाठी अत्यंत आवश्यक आहे, तसा त्याचं वाचन आणि त्याचं मनन चिंतन करणं ही गोष्ट अत्यंत आवश्यक आहे. आपण मागे एक मंत्र बघितला होता जो श्रुतीनं सांगितलेला होता. तो मंत्र म्हणजे हंता चेतन्मन्ये हंतु हतश्चेतन्मन्यते हतम उभौ तो न विजानीतो नाय हंती न हन्यते. जो आत्म्याला मारणारा समजतो किंवा मी त्याला मारीन असे समजतो किंवा मारलेल्याला पुरुषाला हा मेला असे तो समजत असेल तर त्या दोघांनाही काहीही समजत नाही, कारण आत्मा मारीत नाही किंवा कोणाकडूनही मारला जात नाही. यावर आदर्श विवेचन करीत असताना आचार्यांचं असं म्हणणं आहे की मागील मंत्रामधून श्रुतीने हे सिद्ध केलेले आहे की आत्मस्वरूप हे जन्मालाही येत नाही आणि मारलेही जात नाही, कारण ते आकाशाप्रमाणे असंग अविकारी आहे. असे असूनही अज्ञानी पुरुष मात्र देहालाच आत्मा समजतो आणि देह म्हणजे त्याला सर्वस्व वाटतो. हा देह मानवी जीवनात जो मिळाला आहे त्याच्यामध्ये आत्मा वास करून राहतो आहे आणि या देहाच्या माध्यमातून या आत्म्याचं कार्य चालू आहे. देहाला महत्व देण्यापेक्षा आत्म्याला महत्व दिलं तर आत्मा ज्याने संतुष्ट होतो त्या परमेश्वराच्या सान्निध्याने, नामस्मरणाने माणूस या देहाचं पण सोनं करून घेऊ शकतो.
आणि जर तसं झालं नाही तर हा नश्वर देह कधी ना कधी नष्ट होणारच आणि त्याच्या नष्ट होण्याबरोबर आपल्याला आपल्या कृतकर्माची चांगली आणि वाईट फळं भोगण्यासाठी पुन्हा पुनर्जन्म घ्यावा लागणारच. तर या सुखदुःखाच्या वेदना किंवा या सुखदुःखाच्या असलेल्या ज्या काही तरलतेच्या संवेदना आहेत त्या या आत्म्याला कसल्याही प्रकारे जाणवत नाही. तो मरत नाही, तो जन्मालाही येत नाही, तो आजन्मा आहे. आणि त्यामुळेच अशा प्रकारच्या या आत्म्याला आपण नेहमीच सर्वाभूती परमेश्वर किंवा समदृष्टी सर्वांसाठी किंवा ज्ञानेशांसारखे पसायदान मागून हे विश्वची माझे घर म्हणणारे आणि दुरितांचे तिमिर जावो यासाठी विश्व स्वधर्मे सूर्य पावो, स्वतःच्या धर्मातच त्यांनी सूर्य पाहावा, प्रकाश पाहावा, मानवतेचा प्रकाश पाहावा, अशा प्रकारचं विवेचन करून एका जागतिक शांतीच्या दृष्टिकोनाची प्रस्थापना हे संत महंत करून जातात. आणि आत्म्याच्या कडून हे अशा प्रकारचं अलौकिक कार्य होतं. आत्मा मरत नाही, आत्मा मारीत नाही, आत्मा जन्माला येत नाही, आत्मा कुणाला जन्मालाही घालीत नाही. ह्या सगळ्या देहाच्या प्रकाराच्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळेच असा देहात्मबुद्धीचा पुरुष मी मारणारा, मी मारण्याचा विचार करणारा, मी याला मारेन असे समजतो. त्याचप्रमाणे दुसरा मारणाराही तसेच समजतो, मी मारलो गेलो आहे, मला मारलं आहे, मला जखमी केलेलं आहे असं तो म्हणतो. त्याप्रमाणे दुसरा मारणाराही तसेच म्हणतो. आणि याप्रमाणे तो आपल्या आत्म्याला मेलेला समजतो. असे दोघे मारणारा व मरणारा आपल्या आत्मस्वरूपाला जाणतच नाहीत, कारण निर्विकार स्वरूप आत्मा क्रिया शून्य असल्यामुळे तो कोणालाही मारू शकत नाही. आत्मा हा निर्विकार स्वरूप आहे आणि तो क्रियाशून्य आहे. जसा अर्जुनाच्या रथावर श्रीकृष्ण बसला होता सारथ्य करायला, आणि त्यांनी सांगितलं होतं, हे कौंतेय, मी ना हातात शस्त्र धरणार, ना मी कुणाला मारणार, ना काही करणार.
तेव्हा तरीही आपण राहून या दोरी आणि हलवी प्राचीनाची दोरी, अशा प्रकारचा हा भगवंत म्हणजे आत्म्याचाच रूप आहे. आत्मा असाच दूर राहून या प्राचीनाची, या प्रपंचाची दोरी हलवीत असतो आणि त्यामुळे आत्मा अमर आहे. आत्मा जन्मत नाही किंवा मरतही नाही. यावरून हे सिद्ध होते की आत्मस्वरूप हे निर्गुण आहे, निराकार आहे, निर्विशेष आहे, निरुपाधिक आहे, निरवय निर्विकार असल्यामुळे सर्व प्रकारच्या कर्ता, कर्म, कारण, कर्तृत्वकारादी प्रत्ययाचा अभाव असून त्यामध्ये सर्व धर्म अधर्म रूप क्रिया असंभव आहेत. मात्र ज्ञानी पुरुषाच्या मध्ये सर्व धर्म अधर्म रूप क्रिया संभव आहेत, कारण अज्ञानी पुरुषामध्ये कर्तृत्व कारकादी प्रत्यय आहेत. भगवान म्हणतात, अहंकार विमूढात्मा करता अमिती मन्यते. अहंकाराने विमूढ झालेला पुरुष स्वतःला कर्ता म्हणून घेतो. ब्रह्मज्ञानी पुरुष कोणत्याही क्रियेचा कर्ता नाही. धर्माधर्मरूप संसार हा अनात्म विषय आहे. श्रुतीप्रमाणेच व युक्तीप्रमाणे सुद्धा ब्रह्मज्ञानाद्वारा धर्माधर्माधिपाची कर्माची सिद्ध होत, धर्माधर्माधी कर्माची सिद्धी होत नाही. अर्थात आत्मा हा हनन क्रियेचा कर्ता अथवा हनन क्रियेचा विषय सुद्धा होऊ शकत नाही. भगवान म्हणतात, नैव किंचित करोमीति युक्तो मन्ये तत्त्ववित्. पश्यन शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् नश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इंद्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. गीता अध्याय 5वा 8 आणि 9 श्लोक आहेत हे त्या पहिल्याच असलेल्या पृष्ठभागावरचे. तर अशा प्रकारे नैव किंचित करोमीति युक्तो मन्ये तत्त्ववित, हे फार महत्वाचं आहे. इंद्रियान इंद्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयन्. इंद्रियाच्या आतमध्ये जे काही असतात ते ब्रह्मज्ञानी पुरुष पाहू शकतो, ऐकतो, स्पर्श करू शकतो, वास घेऊ शकतो, खाणे पिणे झोपणे जाणे गाणे बोलणे त्याग करणे ग्रहण करणे पापण्यांची उघडझाप करणे व शरीराच्या सर्व क्रिया चालू असताना इंद्रियेच त्यांच्या त्यांच्या स्वभाव स्वव्यापारामध्ये प्रवृत्त झालेली असून मी मात्र काहीच करीत नाही हे निसंशयपणे जाणतो. आणि त्यामुळेच आचार्य आपले म्हणतात, कथम पुन्हा जानाशी इति उच्यते. असे असेल तर मग सुश्रुम आत्मस्वरूपता कसे जाणवते व आत्मस्वरूपाचे ज्ञान कसे कळते अशी आकांक्षा निर्माण करतात. यावर श्रुती म्हणते, अनोरिनियान महंतो अनोरनियान महंतो महियान आत्मास्य जंतो निर्हितो गुहायाम तमक्रतु पश्यति वीतशोको धातु प्रसादान हिमान्नमात्मनाः. तर हे अशा प्रकारचं उद्बोधन, वाचन, स्फुरण, तोंडातून बाहेर निघणं ही साधी गोष्ट नाही. ती ज्याला काही देऊन विसरलात किंवा एखादी गोष्ट बाथरूम मध्ये राहून गेली तर आपल्याला या सर्व प्रापंचिक घडामोडीचा उपयोग निश्चितच होऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण या आत्म्याचा विचार या उपनिषदाच्या माध्यमातून समजून घेत आहोत. आत्मा ही गोष्ट पटकन आकलन होण्यासारखी नाही. प्रकृती आणि पुरुष, शरीर आणि आत्मा यांच्यातील फरक, गरजा लक्षात घेऊन आपण निश्चितपणे अशा प्रकारच्या उत्तम तत्वज्ञानाचं अधिग्रहण करावं ही मनोइच्छा व्यक्त करून मी माझे वाचन आजच्या पुरते इथेच थांबवते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.